प्रयास नम्रता दादी नानी ग्रुपचा वर्धापन दिन आणि कोजागिरी उत्साहात साजरी. अंजली वर्मा, सुप्रिया जाधव, अनुजा जाधव, श्रुती मनवेलकर यांच्या वतीने कार्यक्रमाचे बक्षीस देण्यात आले. तर अतिशय देखणा असा खेळ पैठणीचा गेम चेतन गायकवाड यांनी घेतला. याप्रसंगी तब्बल एकवीस होम मिनिस्टर महिलांना पैठणीचे वाटप सुमित वर्मा यांच्या वतीने करण्यात आले. सुमित वर्मा यांचा सत्कार प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जयाताई गायकवाड, प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा रजनी भंडारी, उपाध्यक्षा ज्योती गांधी, राखी आहेर, सचिव उज्ज्वला बोगावत, हिरा शहापुरे, संस्थापक अध्यक्षा अलकाताई मुंदडा, सल्लागार विद्या बडवे, खजिनदार मेघना मुनोत, छाया रजपूत, राखी जाधव, अरुणा गोयल, मंगला गुंदेचा, डॉक्टर पद्मजा गरुड, सविता मोरे, शशिकला झरेकर, सुजाता कदम, रोहिणी पवार, रेखा मैड, उषा सोनटक्के, उषा सोनी, विद्या कचरे, सुरेखा जंगम, मीरा बेरड, पूर्वा एरंडे, आरती थोरात, निलिमा पवार, ज्योत्स्ना कुलकर्णी, आशा कापसे, सविता धामट, मीरा पाटील, शारदा होशिंग, स्वाती गुंदेचा, सुनीता काळे, अलका वाघ, प्रतिभा पेंडसे, आरती वाडेकर, जयश्री पुरोहित, रेखा फिरोदिया, आशा गायकवाड, सुशीला त्र्यंबके, माया फसले, हेमा पाडोळे आदींसह मोठ्या संख्येत प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या सदस्या उपस्थित होत्या.
आज प्रयास ग्रुपचा तिसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय. तीस वर्ष महिलांसाठी कार्य करणं सोपं नाही. आजकाल आपण बघतोय चार महिला एकत्र राहू शकत नाही, मात्र प्रयास ग्रुपच्या सर्वे सर्वा अलकाताई मुंदडा यांनी गेली तीस वर्षांपासून अडीचशे ते तीनशे महिलांना सोबत घेऊन त्या कार्य करतायत. यामध्ये अनेक सण, उत्सव, वाढदिवस, सुख दुःख सगळं काही इथे साजरा केला जातो. महिला भगिनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बक्षिसांची देखील लयलूट करतात. एक छोट्याशा रोपट्याचं आज वटवृक्ष झालेला पाहायला मिळतंय आणि त्याला कारणीभूत आहेत त्या प्रयास ग्रुपच्या सर्वे सर्वा अलकाताई मुंदडा. आता त्या आपल्या बरोबर आहे. अलकाताई, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं खूप खूप स्वागत. काय सांगाल, गेली तीस वर्षांपासून आपण प्रयास ग्रुप चालवतायत आणि इतक्या महिलांना एकत्र घेऊन आपण हे कार्य करतायत, आता तो आपला प्रवास कसा होता?
प्रयास ग्रुप हा मी प्रयास नावच ह्याच्यासाठी दिलंय. प्र म्हणजे प्रयत्न करते, या म्हणजे यातना सहन करते आणि काम केल्यानंतर जे समाधान मिळतं, स म्हणजे समाधान, काम केलेल्याचं मला समाधान मिळतं, म्हणून प्रयास ग्रुप हे नाव दिलेलं आहे. आणि दादी नानी ग्रुप, दादी म्हणजे दयामया करणारी दादी आणि नानी म्हणजे अथांग सागराने भरलेली नानी, म्हणून दादी नानी ग्रुप हा पण आमचा ग्रुप आहे आणि प्रयास ग्रुप हे तीस वर्षापासून ग्रुप चालू आहे आणि सर्व समाजातल्या महिला या ग्रुपमध्ये आहे. आणि मी महिलांना महिलांच्यासाठी हा ग्रुप सुरू केला आहे आणि त्यांना मी आनंद देते म- आणि त्यांच्या कलागुणांना वाव देते, म्हणून हा ग्रुप इतकाच छान जोमाने सुरू आहे.
बरं, आता हा प्रयास ग्रुप स्थापन करावा असं तुम्हाला का वाटलं?
म- मला असं वाटलं की महिलांमध्ये ज्या क्वालिटी आहे, गुण आहे, त्यांना आपण एक अ, व्यासपीठ द्यावं आणि त्यासाठी म्हणून हा ग्रुप सुरू केला.
व्यासपीठ उपलब्ध करून दिलं पाहिजे. हा. बरं, पडद्यामागची तुमची खूप मोठी महत्वाची भूमिका असते. तुम्ही प्रत्येक महिलेला घेऊन चालता, आम्ही बघत असतो. अ, प्रत्येकीचे मन जपण्याचं काम आपण करतात, तिचे सुख दुःखात आपण सहभागी होतात. कसं बरं हे सगळं साध्य करता तुम्ही?
शिव आणि शक्तीची कृपा आहे म्हणून हा ग्रुप चाललाय.
हा. आणि ती स्त्री शक्ती तुमच्या माध्यमातून पाहायला मिळते.
धन्यवाद.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.
आणि या वर्धापन दिनानिमित्ताने आज अ, दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जयाताई गायकवाड यांचा देखील वाढदिवस साजरा करण्यात आला. ह्या वयात आज वाढदिवस साजरा करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
जयाताई, अ, काय सांगाल, सगळ्या महिला भगिनींनी तुमचा आज वाढदिवस साजरा केला, अ, काय अनुभव सांगाल?
आज परत एकदा मला खूप लहान झाल्यासारखं वाटलंय.
हा हा
अ, ह्याच्या आधी पूर्वी जन्मल्याच्या नंतर आईवडिलांनी वाढदिवस केला, नंतर भाऊ बहीण सगळे वहिनी मला सगळ्यांनी माझा वाढदिवस अ, साजरा केला. पण आज खूप मोठ्या प्रमाणात माझ्या या प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुपच्या मैत्रिणींनी अलकाताईंमुळे हा खूप मोठा वाढदिवस माझा झालेला आहे. त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे.
नक्कीच. तुम्ही देखील दादी नानी ग्रुपच्या माध्यमातून अ, अलकाताईंना खूप चांगला सपोर्ट करतात, सहकार्य करतात. आणि काय असतं, अ, आपण म्हणतो ना की ही अ, मुठ्ठी अशी जर केली आणि तिच्यात खूप ताकद असते, तशा या सगळ्या तुम्ही त्यांच्या ताकद आहे, काय सांगाल?
खरंच आहे.
हं.
अ, ह्याच्यामध्ये मेन तर जेव्हा ते जा- त्यांनी रोपटं लावलं त्यावेळच्या ज्या आहेत सगळ्या म, माझ्या मैत्रिणी, त्या तीस वर्षापासून त्यांनी त्यांची साथ सोडलेली नाहीये.
हं. हम्म.
आणि आता मलाच एवढे चार वर्ष झालेले आहे आणि मला असं वाटतं की आमचा हा जो ग्रुप आहे हे कायमस्वरूपी म्हणजे अ, जग बुडेपर्यंत चालू, शंभरावा वर्धापन दिन आम्ही करावा अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच नक्कीच. अ, परमेश्वर करो तुमची ही इच्छा पूर्ण हो आणि ही होणार, कारण अ, प्रयास ग्रुपच्या माध्यमातून खरंच खूप चांगलं कार्य तुम्ही सगळ्याजणी करत आहात. आज वर्धापन दिनानिमित्त तुम्ही मोठ्या प्रमाणात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम देखील सादर केलात. यात मोठ्या प्रमाणात महिलांनी तब्बल एकवीस पैठणी अ, महिलांनी बक्षीस स्वरूपात जिंकल्या, काय सांगाल?
आज मला जो कार्यक्रम मी घेतलेला आहे त्यासाठी मला अ, सुमित वर्मा यांनी एकवीस पैठण्या दिलेल्या आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि दुसरे प्रायोजक आहेत कार्यक्रमाच्या, जे आम्ही गेम घेतले त्यामध्ये मला रमन्ना फॅशन अ, ह्यांची ह्या अनुजा जाधव यांनी पण खूप बक्षिसं दिले. आणि तिसरे आहे प्रायोजक ते आहे सुरभी ब्युटी पार्लरच्या अ, तृप- श्रुती श्रुती मनवेलकर यांनी आम्हाला खूप बक्षिसं दिलेत आजच्या कार्यक्रमाला, म्हणून आज हा कार्यक्रम साजरा झाला.
आणि
आणि शशिकला झरेकर आणि आमच्या ग्रुपच्या दाता आणि विधाता जयाताई गायकवाड त्यांच्यामुळे हा एवढा मोठा कार्यक्रम साजरा झाला. आणि आज जे जेवण दिलं ते आपले धनंजय जाधव, सुप्रिया धनंजय जाधव यांच्याकडून देण्यात आलेलं आहे सर्व महिलांना. हो.
नक्कीच खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रयास ग्रुपचा वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय. आपण पाहू शकता या ठिकाणी काही पैठणीच्या विजेत्या प्रयास ग्रुपचे सदस्य माझ्या बरोबर आहे. आता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि आपण पैठणीच्या मानकरी झाल्यात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. काय सांगाल?
नमस्कार, मी सौ स्वाती गुंदेचा प्रयास ग्रुपची मेंबर आहे. गेल्या दहा वर्षापासून मी प्रयास ग्रुपची मेंबर आहे. आज प्रयास ग्रुपचा जो तिसावा वर्धापन दिन आणि कोजागिरी सेलिब्रेशन साजरं झालंय तो खूप छान आणि उत्साहाच्या वातावरणात अ, साजरा झालाय आणि एवढ्या भर पावसात महिलांनी मनसोक्त आनंद लुटलाय. खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये तर आम्ही महिलांनी अ, स्वतःला भा- अ, पूर्ण विसरून म्हणजे भान हरपून अ, खूप छान पद्धतीनं डान्स केला, गेम्स जिंकल्या आणि त्या गेम्सचा एक मानकरी म्हणून आम्हाला आज ही पैठणी लाभलेली आहे. त्या निमित्तानं मी अ, प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा सौ अलका मुंदडा आणि बाकी सर्व मेंबर्स यांचे खूप खूप आभारी आहे आणि अ, ज्यां ज्यांच्यामुळे आम्हाला पैठणी मिळाली किंवा जे स्पॉन्सरर्स होते त्यांचेही खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नक्कीच. तुम्ही काय सांगाल ताई? एक वेगळा आनंद या वयात आपण असले खेळ म्हणजे खेळतो आणि खरंच गरजेचे पण आहे ते, तर काय सांगाल?
खरं सांगायचं गेलं तर मन शुद्ध राहण्यासाठी, पवित्र राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी मैत्रिणींची गरज असते. आणि कधी कधी आता माझ्यासारख्या व्यक्ती ज्या आहेत, ज्या नोकरीमध्ये असतात, त्यांना हा मैत्रिणींचा ग्रुप जो आहे तो प्रयासमुळं अगदी छान मिळतो आहे. आम्ही इथं एकत्र येतो, छान खेळ खेळतो. आता आजचा तर वेगळाच त्या ठिकाणी धमाका होता, कारण आम्ही सगळ्याजणी आज पैठणी जिंकलो होतो.
आणि महत्वाचं म्हणजे साडी मिळणं यापेक्षा दुसरा आनंद महिलांसाठी कुठलाच नाही.
येस. नाही नाही.
काय सांगाल?
आज मला म्हणजे इतका आनंद झालाय ना की अं, तो मी शब्दामध्ये सांगूही शकत नाही की पैठणी भेटण्याचा जो आनंद आहे तो मी आज पूर्ण लुटलाय.
घरी जाऊन घरी जाऊन काय सांगणार भाऊजींना? खांद्यावर उचलून घ्यायला, कारण इथं नाही.
हा, उचलून घ्यायला सांगेल. हो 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 एकदम भारी वाटलं. आणि अलकाताई मुंदडा यांचे खरंच म्हणजे खूप खूप आभार की त्यांनी हा एवढा स- म्हणजे पूर्ण अरेंजमेंट सगळी व्यवस्थित केली त्यांनी.
नक्की नक्की नक्की. तुम्ही काय सांगाल ताई?
मी प्रणाली कुलकर्णी. मी प्रयास ग्रुप जॉईन करून अ, दोन दोन महिने पूर्ण झाले, पण आज दहा जणींनी आम्ही पैठणी जिंकली. पण हा आनंद जो महिलांकरता त्यांनी केलाय ती वेगळंच आहे, काही सांगताच येत नाही.
आणि
साड्या म्हणल्यावर सगळ्या मैत्रिणी जे पुढे येतात आणि जे जेवढा गेम जिंकतात मनापासून, त्यातली मी विनर आहे.
आणि दोन महिने झाले सभासद होऊन आणि तुम्ही पैठणी
लगेच साडी पण मिळाली.
पैठणी मिळालेली आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. तुम्ही काय सांगाल ताई?
मी मनीषा हजारी. मी यावर्षीच या मेम प्रयास ग्रुपची मेंबर झालेली आहे आणि जसं आपल्या अलका मुंदडा मॅडम यांनी सगळ्यांना, सगळ्या मैत्रिणींना असं जोडून ठेवलंय की ते अशा इतक्या प्रेमाने वागतात. बडवे मॅडम, जयाताई यांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाबद्दल खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वांनी असं एकमेकांना जोडून एकमेकांना इतकं प्रेम दिलंय की आम्ही या नवीन वर्षीच ज- नवीन जॉईन झालोय, तर असं वाटत नाही की आम्ही नवीनच जॉईन झालोय, जसं काही आपली पूर्वीपासूनच ओळख आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि
धन्यवाद, धन्यवाद. एक मिनिट, आता एक सांगा, एक छानसा उखाणा कोण घेणार?
नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार मैत्रिणींनो, मी पैठणी जिंकण्याबद्दल एक उखाणा घेते आहे. तांदूळाला म्हणतात राईस, तांदूळाला म्हणतात राईस, नंदकिशोर राव आहे फार नाईस.
क्या बात है.
नमस्कार, मी श्रुती मनवेलीकर, सुरभी ब्युटी पार्लर अँड अकॅडमीची संचालिका आहे. मला प्रयास ग्रुपने इथे आमंत्रित केलं होतं. पैठणीचा खेळ होता, त्या पैठण्या गिफ्ट्स काही देण्यासाठी त्यांनी आम्हाला इथे बोलवलं होतं. प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुप हा तीस वर्षापासून नगरमध्ये कार्यरत आहे. यामागे जयाताई, अलकाताई मुंदडा अ, ह्या सर्वांचे खूप अविरत कष्ट आहेत त्याच्या मागे आणि महिलांना आनंद देणं, त्यांना घरातून बाहेर काढणं, त्यांना खूप वेगवेगळे गेम्स खेळायला लावणं, त्यांच्या कलागुणांना वाव देणं, त्यांच्या कला बाहेर काढणं आणि त्यांना आनंदी ठेवण्याचं काम प्रयास ग्रुप करतो. हे सर्वात मोठं काम प्रयास ग्रुप करत आहे. त्यासाठी मी त्या ग्रुपचे आणि त्या पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, मी अनुजा जाधव. अ, मी आता रिसेंटलीच रमणा फॅशन नावानं लेडीज बुटीक चालू केलंय, ज्या ठिकाणी तुम्हाला लेडीज वेअरमध्ये भरपूर अशा व्हरायटीज अवेलेबल आहेत. तर अ, तुम्ही नक्की रमणा फॅशनला व्हिजिट करा. आणि आज प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुप यांनी आम्हाला इथे निमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. आज कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आणि त्यांचा तिसावा वर्धापन दिन इथे साजरा करण्यात आलेला आहे आणि त्या निमित्ताने इथे खूप छान असे गेम्स घेण्यात आले, भरपूर सारे गिफ्ट्स देण्यात आले, छान छान पैठणी लेडीजला मिळाल्या. आणि असाच हा प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुप चंद्राच्या कलेप्रमाणे दिवसेंदिवस असाच वाढत जावो, या त्यांच्या ग्रुपला माझ्यातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.